पिस्टन मायणी मैदान सेमी पास आहे बघा, फायनलला सज्ज आहे. आज बकासूर संघ पाहिली गाडी पिस्टन आणि बकासूर पाहिले बघा. शेवाळाबांचा पाव आहे आज सेमी पास आहे बघा, फायनलला सज्ज आहे. आणि आज बलमासोबत पाहा बलमा सेमी पास आहे बघा, फायनलला सज्ज आहे. आज शेवाळाबांचा बावळ्या संघ पाहिला आहे बलमा. शिरसोडीचा रायफल आज फायनलला आहे बघा, सेमी पास झाला आहे, फायनलला सज्ज आहे. आणि आज ह्याच्या संघ पाहिला आहे, चांगली गाडी पाहिली दोघांची. वडकीचा पक्षा बी सेमी पास आहे बघा, फायनलला सज्ज आहे. आणि याच्यासोबत त्यांचाच लाडक्या पाहिला आहे वडकीचा. वडकीचा लाडक्या सेमी पास आहे बघा, फायनलला सज्ज आहे. आणि आज त्यांचाच पक्षासंघ पाहिला आहे वडकीच्या. सहजा सेमी पास आहे बघा, फायनलला सज्ज आहे आज मायणी मैदानामध्ये. आणि आज कॉकटेलसोबत पाहिला आहे वडकीचा कॉकटेल. वडकीचा कॉकटेल सेमी पास आहे बघा आणि फायनलला सज्ज आहे मायणी मैदानामध्ये.